श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत लोकसाहित्य आणि स्त्रिया या मालेमध्ये तिचे जीवन गाणे याविषयी LALITA BARVE यांचे विचार.
एक गृहिणी होती, तुमच्या आमच्यासारखीच, सरळ मार्गी, कामसू, छानच करायची संसार. ना तिची कशाबद्दल तक्रार होती, ना तिच्यावर कोणी नाखुश होतं. सगळं काही सुरळीतच होतं म्हणायचं. म्हणायचं कारण तिच्या आतमध्ये होतं एक गाणं आणि होती एक गोष्ट. पण ती काही त्या गोष्ट आणि गाण्याकडे लक्ष द्यायला तयार नव्हती. गोष्ट आणि गाणं तिला सारखं आतून धडका द्यायचं, बाहेर पडायची खटपट करायचं, पण ती शांतपणे पुढच्या गृहकृत्याकडे वळायची. गोष्ट आणि गाणं कंटाळलं आणि चिडलं. अखेर त्यांनीच काहीतरी करायचं ठरवलं. एके दिवशी संध्याकाळी तिचा नवरा नेहमीप्रमाणे काम संपवून घरी आला. त्यानं पाहिलं तर दरवाजाबाहेर कुणाच्या तरी वहाणा होत्या आणि ओसरीवरच्या खुंटीवर कुणाचा तरी कोटही लटकत होता. त्यानं बायकोला विचारलं, या वस्तू कोणाच्या आहेत? कोण आलं आहे? गृहिणी म्हणाली, कोणी नाही आलेलं. नवरा म्हणाला, असं कसं कोणी नाही आलेलं? गृहिणी गोंधळून म्हणाली, मला नाही माहीत तू काय विचारतो आहेस ते. शब्दानी शब्द वाढत गेला. दोघांची समजूत काही पडली नाही, समेट काही झाला नाही. अखेरीस रात्री उशिरा नवऱ्यानं आपली घोंगडी उचलली आणि तो गावच्या देवळात निजायला निघून गेला. विचार करत करत खूप उशिरा बायकोनंही आपला कंदील विझवला आणि ती निजायचा प्रयत्न करू लागली. आता रोज रात्री त्या गावातले सगळे दिवे काम संपलं की त्याच देवळात जमायचे. तसे त्या रात्री पण जमले होते. या घरातला दिवा सर्वात शेवटी आला. सर्व दिव्यांनी विचारलं, का रे, तुला यायला उशीर का झाला? दिवा म्हणाला, आज आमचे मालक आणि मालकीणबाई यांच्यात उशिरापर्यंत भांडण चाललं होतं. आमचे मालक घरी आले तर त्यांनी पाहिलं की दरवाजाबाहेर वाहनं आहेत, ओसरीवर कोट आहे. त्यांनी मालकिणीला विचारलं, कोण आलं आहे? पण मालकिणीला काही माहीतच नाही, तर ती काय सांगणार? अरे पण मग आल्या कुठून या वस्तू? दिवे म्हणाले, आमच्या मालकीणबाईंच्या आतमध्ये एक गोष्ट आणि एक गाणं आहे, पण त्या त्या दोघांना कधी बाहेरच पडू देत नाहीत. पण गोष्ट आणि गाणं आतल्या आत घुसमटून चाललं होतं. तेव्हा त्यांनी ठरवलं की आता आपणच काहीतरी केलं पाहिजे. मग काय, गोष्ट बाहेर पडली, ती झाली वाहणा आणि जाऊन बसली दरवाजाबाहेर, आणि गाणंही बाहेर पडलं, ते झालं कोट आणि ओसरीवर जाऊन लटकलं की खुंटीला. देवळात निजायला गेलेल्या नवऱ्याला तरी नीज कुठे येत होती. आता त्याला सगळा उलगडा झाला. पहाट होता होता तो धावत पळत घरी पोचला आणि त्यानं बायकोला सर्व हकीकत सांगितली. तिलाही हे सगळं नव्यानेच लक्षात आलं. साहित्य अकादमीनं संग्रहित केलेल्या उत्तर कर्नाटकाच्या लोककथांपैकी ही एक कथा. या गोष्टीचा शेवट इथेच होतो. प्रत्यक्षात तो शेवट कसा करायचा तो देश, काल, परिस्थिती आणि सगळ्यात मुख्य म्हणजे गाणं आणि गोष्टीची जी स्वतः मालकीण तिनंच ठरवायचं आहे. आपल्यातल्या गाण्याचं आणि गोष्टीचं बहुसंख्य स्त्रिया काय बरं करतात? दोन तीन उदाहरणं बघूया. एमिली डिकिन्सन या प्रभावी आणि प्रसिद्ध कवयित्रीच्या कविता केवळ तिच्या मृत्यूनंतरच प्रकाशित झाल्या.
कदाचित ती जुन्या काळातली, एकोणीसाव्या शतकातली होती म्हणून असं झालं असेल असं म्हणावं. तर सिल्विया प्लाथ या कवयित्रीला साहित्यातला मानाचा पुलिट्झर पुरस्कार मिळाला तो एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये, म्हणजे तिच्या मृत्यूनंतर तब्बल वीस वर्षांनी. एवढ्या उशिरा का बरं? कारण तिनं आपल्या आयुष्यात आपल्या कविता प्रसिद्धच होऊ दिल्या नाहीत. आणि अगदी आपल्या परिचयाचं डोळ्यासमोरचं उदाहरण घ्यायचं झालं तर हॅरी पॉटरची लेखिका Joanne Kathleen Rowling J K Rowling अशा पुरुषी वळणाच्या नावाखाली लपत राहिली. अगदी उघडपणे स्त्रीचं नाव नको असं तिच्या प्रकाशकानं सुचवलं म्हणून. कधी कधी तर तिनं रॉबर्ट गॅल्ब्रेथ अशा पुरुषी टोपण नावानंच लेखन केलं. हॅरी पॉटर तुफान लोकप्रिय झाला तेव्हाच तिनं आपल्या पुरुषी नावाचं हे आवरण दूर केलं. कदाचित आपण स्त्री असल्यामुळे आपल्या गाण्याला आणि गोष्टीला स्वीकारलं जाणार नाही असा धाक या प्रतिभावंत लेखिकांना पडला असावा. पन्नासाव्या महिला दिनाच्या निमित्तानं सर्व भीती झुगारून आपल्यातल्या गाण्याला आणि गोष्टीला, कलांना आणि विद्यांना शोधूया, त्यांना मुक्त करूया. आत्ताच सांगितलेल्या लोककथेचा शेवट केलेला नाही. ही लोकांची म्हणजे तुमची आमची कथा आहे, तेव्हा तिचा शेवट कसा करायचा ते आपल्यावरच अवलंबून आहे.
लोकसाहित्य आणि स्त्रिया या मालेमध्ये तिचे जीवन गाणे याविषयी LALITA BARVE यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.